Gharoghari Matichya Chuli ह्या मालिकेत आता आणखीन एक धक्कादायक वळण पाहायला मिळणार आहे. या मालिकेत आता सारंगच्या अपघातासोबत आणखीन एक वाईट बातमी समोर येणार आहे. सारंग प्रवास करत असणाऱ्या ट्रेनचा अपघात झाल्याचे ऐकताच आणि सारंगचं त्यात काही वाईट झालंय हे कळताच आता सुमित्राआईला हृदयविकाराचा झटका येणार आहे. यामुळे आता रणदिवे कुटुंबात मोठं वादळ येणार आहे. सारंगला बंगळुरूला पाठवण्याचा निर्णय जानकीचा होता, त्यामुळे आता या सगळ्या गोष्टीचं खापर जानकीवर फुटणार आहे. ऋषिकेश आणि जानकी यांच्यावर आधीच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नाना आणि पार्वती आईचं सत्य समोर आल्यावर ऋषिकेशला आधीच मोठा धक्का बसला आहे. ऋषिकेशच्या जन्माचं सत्य समोर आल्यानंतर आता रणदिवे कुटुंबात ऐश्वर्याने सावत्रपणाचा खेळ मांडला आहे. यात ती मुद्दामहून सुमित्राआईच्या मनात विष कालवण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरीकडे ती ऋषिकेशच्या आधीच जखमी असलेल्या मनावर आणखीन आघात होतील अशी वक्तव्य करत आहे. ऐश्वर्यानेच काही टोमणे मारून ऋषिकेशच्या मनात सारंगला सावत्रपणाची वागणूक मिळत असल्याचं बीज रोवलं होतं. आता त्यामुळे ऋषिकेशने आपली कंपनी सारंगच्या हातात सोपवण्याचा निर्णय घेतला आहे. आता ऋषिकेश सारंगला कंपनी सांभाळण्याचं प्रशिक्षण देत आहे. यात आता एका खाजगी सेमिनारसाठी ऋषिकेशला बंगळुरूला जावं लागणार आहे. या सेमिनारमध्ये ऋषिकेश दरवर्षी प्रेझेंटेशन देतो, त्यामुळे ऋषिकेशचे बंगळुरूला जाण्याचं विमान तिकीट आधीच बुक करण्यात आलं होतं. तर आयत्या वेळी ऐश्वर्याच्या हट्टापणामुळे सारंगला देखील या सेमिनारला पाठवण्यात येणार आहे. पण सारंगला आयत्या वेळी विमानाचं तिकीट न मिळाल्यामुळे आता त्याला ट्रेनने बंगळुरूला जावं लागणार आहे. त्याची तयारी देखील झाली आणि आता तो सगळ्यांचा निरोप घेऊन ट्रेनने प्रवासाला निघाला आहे. मात्र आता एक वाईट बातमी सगळ्यांच्याच कानावर पडणार आहे. सारंग प्रवास करत असलेल्या ट्रेनचा आता अपघात होणार आहे. या अपघातात दोनशे लोक ठार झाल्याचे देखील कळणार आहे. यात आपला सारंग आहे की नाही याचा तपास घेण्यासाठी ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये पोहोचणार आहे. त्यावेळी त्याला सारंगसारखीच एका व्यक्तीची डेड बॉडी दिसणार आहे. त्यामुळे तो सारंग गेल्याची बातमी घरी देणार आहे. या धक्क्याने आता सुमित्राआईला हार्ट अटॅक येणार आहे. त्यांना रुग्णालयात दाखल केल्याचे कळताच आजी देखील चक्कर येऊन पडणार आहे.